श्री स्वामी समर्थ. कल्पना करा अशा एका सकाळची, जिथे तुमचे आईवडील शंभर वर्षाचे आयुष्य ओलांडल्यानंतरही कोणाच्याही मदतीशिवाय स्वतःहून अंथरुणातून उठतात, स्वतःसाठी पाण्याचे नियोजन करतात आणि स्वतःचे निर्णय स्वतः घेतात. त्यांच्या चेहऱ्यावर कोणतीही लाचारी नाही, तर एक आत्मविश्वासपूर्ण स्मितहास्य आहे. तिथे कोणत्याही हॉस्पिटलचे तीव्र वास नाही, कोणत्याही ऑक्सिजन सिलेंडरचा भयानक आवाज नाही आणि अंथरुणावर पडलेल्या एखाद्या हतबल माणसाच्या डोळ्यातील ती मूक वेदनाही नाही. हे दृश्य जितके सुखावह आहे, त्यापेक्षा कितीतरी जास्त हे आपल्यासमोर एक गंभीर आणि टोचणारा प्रश्न उभा करते. शेवटी असे का घडते की खऱ्या आयुष्यात बहुतेक कुटुंबाचे चित्र या सुखद कल्पनेच्या अगदी विरुद्ध होत चालले आहे? आज या विशेष भागात आपण त्या सत्याचे पदर उलगडणार आहोत, जे जाणून घेतल्यानंतर तुम्ही पूर्वीसारखे बेफिकीर राहू शकणार नाही. विज्ञानानेही पूर्णपणे स्पष्ट केले आहे की मानवी शरीराची रचना आणि त्याची अंतर्गत यंत्रणा अशा प्रकारे बनवण्यात आली आहे की ती नैसर्गिकरित्या शंभर वर्षापर्यंत पूर्ण सक्रियतेने कार्य करू शकते. असे असूनही आपल्या समाजाचे कडू वास्तव काय आहे? जसा एखादा व्यक्ती पन्नासची उंबरठा ओलांडतो, तसे त्याचे शरीर बंड करू लागते. सकाळी झोप तर उडते उघडते तर शरीरात ती स्फूर्ती नसते, केवळ जडपणा आणि थकवा जाणवतो. थोडेसे चालल्यावर किंवा पायऱ्या चढल्यानंतर धाप लागते आणि औषधाचा डब्बा जीवनाची एक अविभाज्य भाग बनते. असे वाटते जणू वय वाढत नाही, तर शरीर काळाच्या खूप आधीच कोसळत आहे. तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की जगातील सर्वात वृद्ध व्यक्तीचे वय एकशे सोळा वर्षे नोंदवले गेले आहे. ही केवळ एक संख्या नाही, तर हे या गोष्टीचे जिवंत प्रमाण आहे की एक लांब आणि निरोगी आयुष्य हे कोणतीही जादुई गोष्ट किंवा निव्वळ कल्पना नाही. मग तो भयानक प्रश्न अधिक गड गडद होतो की जर एकशे सोळा वर्षापर्यंत जगणे शक्य आहे, तर बहुतेक लोक सत्तर वर्षाचे होईपर्यंत इतके हतबल आणि आजारी का होतात? याचे उत्तर त्या अदृश्य सवयीमध्ये दडलेले आहे, ज्या आपण दररोज पुन्हा पुन्हा करतो. ते छोटे छोटे निर्णय ज्यांना आपण आज खूप किरकोळ समजून दुर्लक्ष करतो, तेच गुपचूप आपल्या आयुष्याच्या पुस्तकातून एक एक वर्ष कमी करत आहेत. तुमचे शरीर शंभर वर्षासाठी तयार केलेले एक अत्यंत गुंतागुंतीची पण पूर्णपणे सुव्यवस्थित यंत्रणा आहे. परंतु आपण ही व्यवस्था दररोज थोडी थोडी करून नष्ट करत आहोत. चुकीचा आहार, झोपण्याच्या आणि उठण्याच्या चुकीच्या वेळा, विश्रांतीचा घोर कमतरता आणि सतत राहणारा मानसिक ताण या गोष्टी तुम्हाला एक दिवसात आजारी पाडत नाहीत. या शरीराच्या आत अतिशय मंद गतीने अशी हानी पोहोचवतात ज्याचा पत्ता सुरुवातीच्या वर्षात अजिबात लागत नाही. आणि दुर्दैव पहा, तसेच आपल्याला या नुकसानीची जाणीव होते तेव्हा अनेकदा परतीचा रस्ता बंद झालेला असतो. सर्वात भयानक गोष्ट म्हणजे आपण या विनाशकारी प्रक्रियेला वृद्धत्व असे नाव देऊन सामान्य मानले आहे. आपण मानून घेतो की वय वाढले की आजार तर येणारच. मात्र वास्तविकता अशी आहे की वय माणसाला तोडत नाही, तर त्याच्या चुकीच्या सवयी त्याला वेळेआधी म्हातारे बनवतात. एक वेळ अशी येते जेव्हा जीवन आनंद घेण्याऐवजी केवळ मेडिकल रिपोर्ट्स, औषधाची कडू चव आणि डॉक्टरच्या पुढच्या अपॉइंटमेंटमध्ये अडकून पडते. या स्थितीत आईवडील केवळ शारीरिकदृष्ट्या कमकुवत होत नाहीत, तर ते मानसिकदृष्ट्याही खचतात आणि त्या खचण्याचा थेट परिणाम तुमच्या आणि तुमच्या कुटुंबाच्या भविष्यावर होतो. पण थांबा, आपण फक्त समस्याबद्दल बोलत नाही. या कथेत एक अतिशय अनपेक्षित आणि सकारात्मक वळण आहे. हा दुःखद शेवट अनिवार्य नाही. हा असा कोणताही शाप नाही ज्यापासून वाचता येणार नाही. आधुनिक विज्ञान आज गर्वाने सांगत आहे की जर योग्य वेळी योग्य नैसर्गिक नियमांचे पालन केले तर वृद्धत्वाचा हा वेग केवळ कमीच नाही, तर अनेक परिस्थितीमध्ये तो उलटवला जाऊ शकतो. यासाठी तुम्हाला कोणत्याही अतिशय महागड्या परदेशी उपचारांची गरज नाही किंवा कोणत्याही चमत्कारिक तंत्रज्ञानाचीही नाही. यासाठी गरज आहे ती फक्त थोडा जागरूकतेची, सातत्याची आणि काही मूलभूत नैसर्गिक सवयी आपल्या जीवनात खोलवर रुजवण्याची. या चर्चेत आपण त्या पैलूवर सविस्तर प्रकाश टाकू ज्याबद्दल सहसा कोणी उघडपणे बोलत नाही. शरीर इतक्या लवकर आपली ऊर्जा का गमावतोय हे आपण समजून घेऊ. या कोणत्याही बारीक चुका आहेत ज्या गुपचूप कमी आयुष्य करत आहेत आणि त्या कोणत्या गुप्त सवयी आहेत ज्या तुमच्या आईवडिलांना शंभर वर्षाच्या वयापर्यंत पूर्ण सन्मानाने पोहोचवू शकतात. हा केवळ दीर्घायुष्याचा विषय नाही, हा अशा मार्गाचा शोध आहे जिथे वय वाढण्यासोबत भीती नाही तर आत्मविश्वास वाढतो. कदाचित या गोष्टी ऐकून तुमच्या मनात थोडी अस्वस्थता निर्माण होत असेल, पण लक्षात ठेवा, ही अस्वस्थताच ती शेवटची संधी असू शकते जी तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला भविष्यातील एक मोठ्या संकटापासून वाचवेल.
कारण शंभर वर्ष जगणे ही मोठी उपलब्धी नाही, तर सर्वात मोठी गोष्ट आहे की तुम्ही ती शंभर वर्षे कोणत्या गुणवत्तेने जगलात. इथूनच आपला खरा प्रवास सुरू होतो. आता आपण विज्ञानाच्या त्या सखोल दृष्टिकोनातून प्रवेश करू, जिथे वयाची संख्या महत्त्वाची नसते, तर जीवनाची गुणवत्ता हाच मुख्य नि निष्कर्ष असतो. येथे केवळ दीर्घायुष्य मिळवणे हे आमचे ध्येय नाही, तर आमचे खरे उद्दिष्ट निरोगी आयुर्मान किंवा ज्याला विज्ञानाच्या भाषेत हेल्थ स्पॅन म्हटले जाते, ते सध्या करणे आहे. आजचे वैज्ञानिक विज्ञान हे नीट समजावून चुकले आहे की एखादा माणूस किती वर्ष जगला त्यापेक्षा जास्त महत्त्वाचे आहे की त्याने ती वर्षे कोणत्या हालचालीत घालवली. या संदर्भात शास्त्रज्ञाचे संशोधन आपला दृष्टिकोन पूर्णपणे बदलू शकतो. संशोधक हे स्पष्ट करतात की जीवनकाळ आणि आरोग्यकाळ या दोन अगदी वेगळ्या आहेत गोष्टी आहेत, ज्यांना एक समजण्याची चूक आपण वर्षानुवर्ष करत आलो आहोत. जीवनकाळ म्हणजे तुमच्या जन्मापासून मृत्यूपर्यंतच्या वर्षाची एकूण बेरीज, तर दुसरीकडे दुसरीकडे आरोग्यकाळ म्हणजे त्या काळातील ती वर्षे ज्यामध्ये तुम्ही शारीरिकदृष्ट्या पूर्णपणे सक्षम होता, तुमचे मेंदू स्पष्टपणे काम करत होता, तुम्ही तुमच्या दैनंदिन कामासाठी कोणावरही अवलंबून नव्हता आणि समाजात पूर्णपणे सक्रिय होता. या दोघांमधील फरक समजून घेणे आजच्या काळात खूप गरजेचे आहे. आता भारता भारतीय परिस्थितीचा या संदर्भात सखोल विचार करूया. सध्या आपल्या देशात सरासरी आयुर्मान सुमारे सत्तर वर्षाच्या आसपास आहे. हा आकडा ऐकायला चांगला वाटू लागतो, पण त्यामागे एक खूप चिंताजनक सत्य दडलेले आहे. आपले सरासरी आरोग्य पूर्ण आयुर्मान मात्र पंचावन्न ते साठ वर्षाच्या दरम्यानच मर्यादित राहिले आहे. याचा सरळ आणि भयानक अर्थ असा आहे की आपल्या समाजातील अनेक लोकांचे जीवनाचे शेवटचे दहा ते पंधरा वर्ष गंभीर आजार, द दररोजच्या मुठभर औषधामध्ये, वारंवार हॉस्पिटलच्या फेऱ्या मारण्यात आणि अंथरुणावर लाचार होऊन पडून राहण्यात जात आहेत. कल्पना करा, जर एखाद्या व्यक्तीचे वय नव्वद वर्षे आहे, पण साठ वर्षानंतरच तो दुसऱ्यावर अवलंबून झाला आहे. तो आपल्या आवडीचे जेवण जेवू शकत नाही, बाहेर फिरायला जाऊ शकत नाही, तर त्या दीर्घायुष्याचे वास्तविक मूल्य काय उरले? या उलट जर एखादी व्यक्ती पंच्याऐंशी वर्षापर्यंतच जगते, पण ऐंशी वर्षाच्या वयापर्यंत ती कोणाच्याही आधाराशिवाय लांब फिरायला जाते, प्रवासाचा आनंद घेते आणि आपल्या कुटुंबासोबत हसत खेळत वेळ घालवते, तर तिचे आयुर्मान थोडे कमी असले तरी तिचा आरोग्य काळ निश्चितपणे खूप जास्त आहे. इथून ही गोष्ट आरशासारखी स्वच्छ होते की खरे आव्हान दीर्घ आयुष्यात मिळवणे नसून दीर्घकाळ स्वावलंबी आणि ऊर्जावान राहणे हे आहे. सर्वात आनंदाची गोष्ट म्हणजे हे ध्येय गाठणे फार कठीण काम नाही. यासाठी तुम्हाला कोणत्याही दुर्मिळ जडीबुटीची किंवा जडीबुटी किंवा खूप कठीण शिस्तीची गरज नाही. तर तुम्हीच पाच सोप्या पण अत्यंत प्रभावाखाली सवयी प्रभावशाली सवयी तुमच्या दैनंदिन जीवनाचा भाग बनवल्या तर तुम्ही तुमचे आरोग्यपूर्ण आयुर्मान वीस ते तीस वर्षांनी वाढवू शकता. या सवयी पूर्णपणे विज्ञानावर आधारित आहे, आजमावलेल्या आहेत. या सवयीपैकी पहिली आणि पायाभूत सवय आहे नैसर्गिक हालचाल किंवा निरंतर गतिशीलता. तुम्हाला माहिती आहे का की जगातील या कोपऱ्यामध्ये जिथे व शंभर वर्षांहून अधिक वयाचे लोक सर्वात जास्त आढळतात, तिथे लोक कोणत्याही आधुनिक जिमचे सदस्य नसतात. हे एक वैज्ञानिक सत्य आहे. ज्यांच्याकडे कोणतीही भारी डंबेल नसतात, कोणतीही धावण्याची यंत्रे नसतात. त्यांच्या दीर्घ आणि निरोगी जीवनाचे रहस्य त्यांच्या रोजच्या साध्या शारीरिक श्रमात आणि निरंतर चालत राहण्यात दडलेले आहे. आपली समस्या आधुनिक जीवनशैलीपासून सुरू होते. आज आपण न चाहतेही दिवसाचा बराचसा वेळ खुर्चीला चिटकून घालवतो. ऑफिसमध्ये तासनतास बसून राहणे, मग गाड्यामधून प्रवास करणे आणि मग स घरी येऊन मनोरंजनाच्या नावाखाली सोफ्यावर लोळून मोबाईल पाहणे, या सवयी शरीराला आतून गंज लावत आहेत. याचा वाईट परिणाम केवळ आपले स्नायूवर होत नाही, तर शरीराच्या अंतर्गत यंत्रणेवरही होतो. रक्तभिसरण मंदावते आणि शरीराचे सांधे कडक होऊ लागतात. पण जर तुम्ही दररोज वीस ते तीस मिनिटे स्वतःला सक्रिय ठेवले तर तुम्ही ही प्रक्रिया उलटवू शकता. सक्रिय राहणे म्हणजे फक्त चालत राहणे, मग ती साधी फेरफटका मारणे असो किंवा बागकाम असो. यामुळे वृद्धत्वाची लक्षणे दहा ते बारा वर्षे मागे सरकू शकतात. जगातील अशा एका गावाचे उदाहरण घ्या जिथे सर्वात जास्त शतायुष्य लोक राहतात. तिथे लोक आजही आपले अन्न स्वतः पिकवून आणि विनाकारण दिवसाला सात ते आठ हजार पावले सहज चालतात. म्हणून आजपासून एक सोपा नियम बनवा. तुम्ही दररोज किमान सात हजार पावले चालण्याचा संकल्प केला पाहिजे आणि यात घरातील ज्येष्ठांनाही सामील केले पाहिजे. वृद्धासाठी हलके बागकाम किंवा संथ चालणे रामबाण औषधासारखे काम करते. हे शरीराला जाम होण्यापासून वाचवते आणि शंभर वर्षापर्यंत सक्रिय राहण्याची शक्यता सच्च करून दाखवते. आता बोलूया दुसऱ्या महत्त्वाच्या सवयीबद्दल, जिचा संबंध तुमच्या पेशीच्या वयाशी आहे. ती आहे आपल्या ताटात कडधान्य आणि डाळींना नियमित स्थान देणे. विज्ञानानुसार जर तुम्ही दररोज एक वाटी डाळ आणि कडधान्ये खाल्ली तर तुमच्या पेशी त्यांच्या वास्तविक वयापेक्षा दहा ते पंधरा वर्ष लहान दिसू शकतात. डाळी आणि कडधान्ये नैसर्गिक प्रथिने आणि फायबरचा खजाना आहेत. जर तुम्हाला तुमचे हृदय आणि मेंदू सामान्यपेक्षा वीस ते वीस वर्षे जास्त तरुण ठेवायचा असेल तर डाळींना अन्नाचा आधार बनवा. तिसरी सवय आहे निरोगी चरबी.
जंक फूडमधील खराब चरबी नसा ब्लॉक करते, पण बदाम, अक्रोड आणि जवस यापासून मिळणारी ओमेगा तीन फॅटी ॲसिडयुक्त चरबी हृदयाला जवान ठेवते. दररोज एक मूठभर सुकामेवा खाण्याची सवय तुमच्या पेशींना ताजे ठेवेल. चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मानसिक तणावाचे व्यवस्थापने. केवळ कॅलेंडरची वर्षे उलटल्याने कोणी म्हातारे होत नाही, तर मानसिक तणाव माणसाला वेळेआधी जर्जर करतो. दररोज फक्त प दहा ते पंधरा मिनिटांनी मिनिटाचे मौन किंवा दीर्घ श्वासाचा सराव या तणावाच्या विषाला बाहेर काढू शकतो. शेवटी पाचवे रहस्य आहे उपवास किंवा फास्टिंगचे विज्ञान. जेव्हा आपण उपवास करतो तेव्हा शरीर सर्व्हिसिंग मोडमध्ये जाते. पेशी आपल्या आतील कचरा बाहेर काढू लागतात, ज्याला ॲटोफॅजी म्हणतात. योग्य पद्धतीने केलेला उपवास वृद्धत्वाची प्रक्रिया खूप मंद करतो. निष्कर्ष हा आहे की शंभर वर्षापर्यंत एक शानदार जीवन जगण्याचे रहस्य कोणत्याही महागड्या औषधातून नसून या पाच नैसर्गिक सवयीमध्ये दडलेले आहे. निरंतर चालणे, डाळीचे भरपूर सेवन, योग्य चरबीची निवड, मानसिक शांती आणि वेळोवेळी उपवास हे स्तब स्तंभ आहेत जे तुमच्या जीवनाला एक नवीन उंचीवर नेतात. जागरूक राहा आणि सक्रिय राहा. मैत्रिणींनो, कसा वाटला व्हिडिओ?